नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एक अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या सर्वात महत्त्वाच्या अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर सर्वात पहिल्यांदा महत्त्वाचे अपडेट आहे, आता कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीखाली एक बैठक बोलावण्यात आलेली होती आणि या बैठकीमध्ये अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयामध्ये बीड जिल्हा नियोजन समितीच्या राज्यस्तरीय आढावा बैठकीस इथे उपस्थित राहून बीड जिल्ह्यामध्ये विकासाच्या योजना राबवण्यासाठी इथे अधिकची मागणी त्यांनी इथे केलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जिल्ह्यातील दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये आपली आपत्ती निवारणासाठी व विशेष करून पाणी व चारा टंचाईच्या कामांसाठी राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीतून मदत केली जाणार असून त्यासाठी जिल्हा नियोजन समितीचा निधी आणि याच नियोजन समितीअंतर्गत नाविन्यपूर्ण योजनांच्या माध्यमातून अधिकाधिक कामे केली जावीत अशी या योजने. तर अजून मित्रांनो, यामध्ये सूक्ष्म सिंचन योजनेचा केंद्र सरकारकडून देण्यात येणारा निधी लवकरात लवकर प्राप्त करून घेण्यात येणार आहे, त्याचे वितरण इथे करण्यात येईल. अनुसूचित जाती जमाती असतील त्यांनाही शेतकऱ्यांना पूरक अनुदान यामध्ये देण्यात येईल. उत्पन्नाची अट जी आहे ती शिथिल करण्यात येईल. बिरसा मुंडा क्रांती योजनेमधील अनुदानाची कमाल मर्यादा सुद्धा इथे वाढवण्यात येईल. यासह DBTवरील विविध अडचणी सुद्धा इथे सोडवण्यात येईल असंही त्यांनी इथे सांगितलेलं आहे. मित्रांनो, पुढील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे पीक विमा संदर्भात.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. खरीप 2022चे उरलेले जे पीक विम्याचे पैसे होते 282 कोटी रुपये, हे आपल्याला या महिन्यात जानेवारी महिन्यामध्ये आता मिळणार आहेत. आपल्याला आठवत असेल की गेल्या वर्षी 2022 मध्ये आपलं महायुतीचं सरकार होतं.
त्याचबरोबर पुढील अत्यंत महत्त्वाचा निर्णय झालेला आहे मित्रांनो शेतकऱ्यांसाठी. नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे व्यापक हित आणि निसर्गाचा लहरीपणा लक्षात घेत कांद्याची भुकटी करण्याचा पथदर्शी प्रकल्प स्मार्ट योजनेअंतर्गत शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून राबवण्याचा निर्णय आज इथे बैठकीत घेण्यात आलेला आहे. जयंत जाधव यांनी याबाबत इथे माहिती दिली आहे. या प्रकल्पासाठी 60% 90% अनुदान देण्यासाठीचा परिपूर्ण प्रस्ताव इथे जागतिक बँकेकडे सादर करण्याचे निर्देश सुद्धा इथे या विभागाला इथे देण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी आता 90% अनुदान देण्यासाठीचा निर्णय सुद्धा या बैठकीमध्ये इथे झालेला आहे. तर अतिशय महत्त्वाची ही अपडेट आहे शेतकरी मित्रांसाठी. कर्जमाफीचा लाभ हा शेतकऱ्यांना इथे मिळत आहे आणि आता त्यासोबतच सांगली जिल्ह्यामध्ये बँकेची 151 कोटींचे कर्ज वाटप इथे झालेले आहे. तर अतिशय महत्त्वाची ही अपडेट आहे मित्रांनो. रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असतो, पण यंदा थंडी, पावसाची दडी, पाण्याची कमतरता असून रब्बी हंगामातील पिकांची पेरणी इथे अंतिम टप्प्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुढील अत्यंत महत्त्वाची बातमी, बीडच्या विकासासाठी 219 कोटींचा निधीला इथे मान्यता देण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री तथा वित्त नियोजन मंत्री अजित पवार यांनी बुधवारी इथे ऑनलाईन पद्धतीने जी आढावा बैठक झाली त्यामध्ये हा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. 119 कोटींचा निधी हा बीडला इथे मान्यता दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.